सावधान, कपड्याच्या आतही डोकावू शकतं ए आय. असं मी नाही, ही मुलगी सांगते. बरोबर ऐकलं. सध्या गुगल जेमिनीचा ए आय साडीचा ट्रेंड चांगलाच व्हायरल होतोय. तुम्हीही हे हे असे फोटो बनवून सोशल मीडियावर शेअर केले असतील, पण हा ट्रेंड किती धोकादायक आहे माहिती आहे? नेमकं काय घडलंय त्या मुलीसोबत आणि का हा ट्रेंड धोकादायक ठरतोय समजून घेऊयात. नमस्कार, मी अंकिता करंगुटकर आणि तुम्ही पाहताय पुढारी डिजिटल. या मुलीने एक व्हिडिओ शेअर केला ज्यात आपल्या सगळ्यांप्रमाणे तिने हा ट्रेंड फॉलो करण्यासाठी एक फोटो शेअर केला. जेमिनीने तिला फोटो बनवून दिला खरा, पण तिला तो फोटो पाहून धक्का बसला. जेमिनीने बनवून दिलेला फोटो तिला इतके बारकावे सापडले की तुम्हालाही ते ऐकून धक्का बसेल. जेमिनीने जनरेट केलेला फोटो तिला तिच्या हातावर तीळ दिसला, जो तिने जेमिनीला पाठवलेल्या फोटोमध्ये दिसत नव्हता. तीळ आहे हे जेमिनीला माहीत असणं धोकादायक आहे. तिच्या या व्हिडिओवर इतर लोकांनीही आपले असेच अनुभव शेअर केले. काहींनी हा टेक्निकल मुद्दा असू शकतो असं सांगितलं, कारण ए I photo बनवण्यासाठी फक्त अपलोड केलेल्या फोटोवर सीमित राहत नाही, तर इंटरनेटवरील आपली हिस्ट्री अगोदर अपलोड केलेल्या फोटोंचाही वापर करतो. त्यामुळे हे फोटो आपल्याला जास्त आकर्षक दिसतात. पण या दोन्ही गोष्टी कितपत योग्य आहे हा प्रश्नच आहे. आता तुम्ही ठरवा, कोणताही ट्रेंड वापरताना तो सुरक्षित आहे की नाही. आणि तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढारी न्यूजला फॉलो करायला विसरू नका.